नमस्कार, मी शुभांगी आणि shubhangi's Recipe Kattaमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अर्धा कप बेसन आणि अर्धा कप रवा यापासून झटपट तयार होणारा एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर या नाश्त्याची तुम्ही तयारी करून ते तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून एका आठवड्यासाठी ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा हा नाश्ता बनवून खाऊ शकता. चला करूया recipe ला सुरुवात. तर या ठिकाणी मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे चाळून, अर्धी वाटी रवा, त्याचबरोबर यामध्ये इतर मसाले घालूयात. पाव चमचा काळी मिरी पूड, पाव चमचा रेड चिली फ्लेक्स, त्याचबरोबर चवीनुसार नमक घालायचं आहे. आणि यामध्ये आता पाव चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला कमीच क्वांटिटीमध्ये घालायचे आहेत. हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आता सुरुवातीला एक वाटी एवढं नॉर्मल पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातील सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. नंतर आणि आणखीन यामध्ये मी अर्धी वाटी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने ठेवलेले आहे. यामध्ये आता अर्धी वाटी एवढं मी किसलेलं गाजर, अर्धी वाटी बारीक कट करून घेतलेला कांदा, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, त्याचबरोबर एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मला हे बॅटर घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन अर्धी वाटी एवढं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा एवढा मी लिंबाचा रस यामध्ये घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बॅटर तयार आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. या बॅटरला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर यामध्ये आता मी एक चमचा एवढं तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि एक चमचाभर एवढं मी बारीक कट करून घेतलेलं अद्रक घातलेलं आहे आणि पाव चमचा एवढा हिंग देखील घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मी तेलामध्ये तडतडू दिलेलं आहे. आता यामध्ये जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मग ओतायचं आहे यामध्ये. आणि मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपल्याला हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे. याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला सतत हलवायचं नाही तर करपू शकते बॅटर. यामध्ये मी आता पाव चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. आधी मी हळद घालण्यास विसरले होते, त्यामुळे मी आता घालून घेतलेले आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. हळद घातल्यामुळे खूप छान कलर येतो या नाश्त्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि मीडियम फ्लेमवर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला बॅटर छान असं शिजवून घ्यायचं आहे. याचा घट्टसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघू शकता एक दोन ते तीन मिनिटांनंतर छान असं हे बॅटर आपलं शिजलेलं आहे. खूप छान याचा डो तयार झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता. आता गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. हलकंसं कोमट हे आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी मी प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता आता हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर एवढं यातलं मिश्रण मी हातामध्ये घेतलेलं आहे. तर एकसारखं तुम्हाला हे नाश्ता बनवायचा असेल तर चमच्याने तुम्ही हे मिश्रण घ्या, म्हणजे एकसारखा एकाच आकारामध्ये हा नाश्ता बनेल. तर अशा पद्धतीने तुम्ही रोलसुद्धा बनवू शकता या मिश्रणाचे. मी या ठिकाणी हार्ट शेप बनवून घेत आहे. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे कुकी कटर असेल तर त्याने देखील तुम्ही याला शेप देऊन घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व हार्ट शेप या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. तर हे हार्ट शेप बनवल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये हे भरून एका आठवड्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही याचा नाश्ता बनवून एन्जॉय करू शकता. आणि गॅसवरती आता तेल ठेवलेलं आहे एका पॅनमध्ये गरम करण्यासाठी. छान कडक तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हा नाश्ता सोडून द्यायचा आहे आणि एक दोन मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला एका साईडने छान असं तळून घ्यायचं आहे सोनेरी रंगाचा होईपर्यंत. लगेच पलटायचं नाही, नाहीतर हा नाश्ता तुटला जातो. आणि एकदम कडक तेल करूनच यामध्ये सोडायचा नाश्ता, नाहीतर तो तेलकट होतो जास्त. तर या ठिकाणी दोन मिनटं झालेले आहेत. हा नाश्ता मी आता पलटून घेते. या ठिकाणी बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि छान असा एका साईडने तो व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता मी पलटून या ठिकाणी घेतलेला आहे सर्व नाश्ता. दुसऱ्या साईडने देखील मी एकदम कुरकुरीत सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा नाश्ता तळून घेते. तर मीडियम फ्लेमवर या ठिकाणी बघू शकता मी व्यवस्थित असं याला तळून घेत आहे. तर या ठिकाणी मी हा नाश्ता सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता कलर अतिशय सुंदर असा आलेला आहे, तितकाच तो एकदम कुरकुरीत असा बनलेला आहे. आता हा नाश्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याचप्रमाणे मी इतर देखील नाश्ता तळून घेते या ठिकाणी. तर या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी टोमॅटो केचपसोबत हा नाश्ता सर्व केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता झालेला आहे. एक तोडून देखील या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. बघू शकता या ठिकाणी आतमधून खूप छान असा शिजलेला आहे, वरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तितकाच तो चवीला एकदम अप्रतिम असा लागतो. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप टेस्टी असा लागतो. मुले तर खूप आवडीने खातील. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका छानशा युनिक recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.